नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो राजमाची, ओगलेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी. या ठिकाणी दिनांक 2 मार्च 2025 रोजी एक दुस्सा एक बैल असं बैलगाडी शर्यतीचं मैदान पार पडतंय. चला तर मग आढावा घेऊयात या मैदानाविषयी. उदयदादा नमस्कार.
हा, नमस्कार.
काय सांगाल, कसं काय, कशानिमित्त आयोजन केलेलं आहे या मैदानाचं?
दिनांक 2 मार्च, वार रविवार, महाशिवरात्र यात्रेनिमित्त मौजे एक आदर्श गाव राजमाची, सालाबादप्रमाणे वर्ष दुसरे दुसरा मैदान ही केलेलं आहे. तर त्या दुसऱ्या मैदानाचा आढावा आज आपण देत आहोत. आज त्यांचं जे मैदान यापूर्वीचं सुद्धा झालेलं आहे, स्वच्छ आणि निर्मळ अशा तऱ्हेनं ते मैदान झालेलं आहे. त्याच प्रकारे उद्या 2 मार्च रोजी होणारं मैदान पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या पूर्ण नियमावलीतून होणार आहे. मला सर्व बैलगाडीवाल्यांना विनंती वजा एक गोष्ट सांगायची आहे की आमच्या परिसरात आम्हाला बैलगाड्याचं मैदान घ्यायचं म्हटलं तर चाकुरीचा फार मोठा प्रॉब्लेम आहे. आम्हाला या चाकुरीशिवाय दुसरा पर्याय राहत नाही, म्हणून आम्हाला या चाकुरीच्या ह्याच्यावर कुणी शंका घेऊ नये. हे जे मैदान होणार आहे या मैदानाची प्रथम बक्षीस 81,000, द्वितीय 61,000, 41, 31, 21, 15, 11 अशा प्रकारे क्रम आहे. सर्व बक्षिसाची रक्कम वरचा रुपया सुद्धा स्टेजवर मोजून घ्यायचा. जर कुणावर अन्याय झाला, बक्षिसाची रक्कम जर कुणाला कमी मिळाली, सर्वस्वी जबाबदार कराड तालुका अध्यक्ष या नात्याने मी स्वतः घेतो. त्यांनी करावं, कुणावरही अन्याय होणार नाही, अन्याय होऊन दिला जाणार नाही. अशा प्रकारे अगदी स्वच्छ आणि निर्मळ तऱ्हेनं हे मैदान होणार आहे. भरभरून बैलगाडीवाल्यांनी या मैदानाला आपली उपस्थिती दर्शवावी एवढी मी कराड तालुक्याच्या वतीने विनंती करतो. आणि संभ्रम अवस्थेत कुणीही राहायचं नाही. बक्षिसाची रक्कम आणि कुणावर अन्याय होणार नाही याची सर्वस्वी जबाबदारी मी स्वतः घेतो. कुणाची काय तक्रार असेल मला त्या दिवशी बिनधास्त माझ्या समोरून मला सांगायचं, त्याचं निरीक्षण केलं जाईल.
दादा, तुम्ही पण त्या दिवशी मैदानात उपस्थित असणार?
हो, 100%.
आणि आपला पल्ला किती असणार आहे काय?
साधारण ह्यो पल्ला 750 फूटच्या दरम्यान पल्ला आहे, पण टोटली उराटी. हा पल्ला 750 फूट जरी असला तरी तो 1000 फुटाच्या बरोबरीचा पल्ला आहे.
आणि एकूण फाटीतलं अंतर किती असणार आहे?
साधारण एक 10, 10, 10.5 फूट आहे.
आणि एका वेळी किती गट खाली जाणार आहेत?
आता गाड्या येण्यावरती अवलंबून आहे, परंतु जरी 10 गट काढायचं म्हटलं तरी 10 फाट्या आम्ही तयार केलेल्या आहेत तिथं.
आणि जाण्या येण्यासाठी म्हणजे बैल खाली जाण्यासाठी किती तास राखीव आहेत काय?
एक दोन्ही साईडने एक एक फाटी राखीव ठेवायची.
आणि पशुवैद्यकीय अधिकारी त्या दिवशी उपस्थित असणार आहेत?
उपस्थित असणार आहे, ॲम्ब्युलन्स असणार आहे, जे काय शासकीय नियमातून जे जे काय आहे ते सर्व यंत्रणा इथं तयार तुम्हाला दिसेल.
आणि उन्हाळ्याचं म्हणजे प्रमाण वाढतंय, त्यानुसार मग पाण्याची व्यवस्था.
हा, आम्ही पाण्याची बी सोय करू. आम्ही पाण्याचा एक टँकर इथं ठेवू, पाण्याची बी सोय केली जाईल.
अजून काय सांगाल या मैदानाविषयी? यात्रेचं पारंपरिक मैदान आहे.
त्या गावची परंपराच आहे, ते एक आदर्श गाव म्हणूनच आम्ही मानलं जातं. त्या गावात कधीही कुणावर कुठला अन्याय केला जात नाही, कुस्त्याचं मैदान असो किंवा बैलगाड्याच्या शर्यती असो, कारण यापूर्वीचा आम्हाला अनुभव आहे. त्याच्यामुळे त्यांचं मैदान हे रास्त आणि निर्मळ होणार यात शंकाच नाही.
बबलू भैया, काय सांगाल?
नमस्कार. येत्या 2 मार्चला एक आदर्श गाव म्हणून जसं दादांनी सांगितलं, सदाशिवगड केसरी सन 2025, मौजे राजमाची, तालुका कराड, जिल्हा सातारा या गावचं मैदान हजारमाची फाटीवरती संपन्न होणार आहे. गेल्या वर्षीसुद्धा त्यांचं मैदान अतिशय पारदर्शक असं संपन्न झालं होतं. यावर्षीसुद्धा त्याच जोमानं त्यांनी या ठिकाणी व्यवस्थित तयारी केलेली आहे. बक्षिसाची रोख रक्कम पाकिटं भरून तयार असणार आहेत आदल्या दिवशी रात्री. कुणी कोणतीही शंका मनात न बाळगता मैदानात उपस्थित राहून मैदानची शोभा वाढवा, हेच आमचं बैलगाडी मालकांना एक आव्हान आहे. त्याचबरोबर दुसऱ्या वर्षातलं हे दुसरं मैदान संपन्न होतं आहे. ही जी फाटी आहे, बऱ्याच जणांचा थोडासा फाटीचा प्रॉब्लेम आहे असं तसं किंवा काय बऱ्याच जणांची शंका आहे, पण या फाटीवरती आयोजकांचं असं म्हणणं आहे की आम्ही 2 दिवस टँकरनं पाणी मारून ही फाटी अगदी व्यवस्थित दुरुस्त करून, जी आत्ता फाटी आहे अशी चांगलीच आहे, त्यात अजून काय सुधारणा करता येईल ह्या पद्धतीनं आम्ही पाणी वगैरे मारून 2 दिवसात ही फाटी आम्ही व्यवस्थित दुरुस्त करून घेणार आहे. अशा पद्धतीने हे मैदान संपन्न होणार आहे. कुणीही शंका न बाळगता अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना कराड तालुका यांच्या पूर्ण अध्यक्षतेखाली हे मैदान संपन्न होणार आहे. कोणतीही शंका मनात न बाळगता बैलगाडी मालकांनी उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवायची.
अजून लाईव्ह कोणत्या चॅनलवर असणार आहे काय?
पवनच आहे ना? हा, P3 लाईव्हवरती हे मैदान दाखवलं जाणार आहे.
आणि मैदानाचे लॉट वगैरे कधी काढणार आहे म्हणजे?
मैदानाचे लॉट हे मैदान दिवशी सकाळी 9 वाजता जाहीर करण्यात येतील. फक्त ऑनलाईन नोंद घेतली जाणार आहे. ऑनलाईन नोंद घेतल्याच्या नंतर तरी सुद्धा ह्यांची यात्रा असते. यात्रेत कसं आहे, थोडासा प्रत्येकाच्या घरी नाही का, यात्रा म्हणलं की प्रत्येकाला थोडासा घरचे प्रॉब्लेम असतातच. त्यामुळे जरी सुद्धा आयोजक कमिटी म्हणली की आपण आदल्या दिवशी रात्रीच लॉट काढायचे, तरी सुद्धा आदल्या दिवशी लॉट जाहीर केले जातील. थोडासा त्यांचा घरचा प्रॉब्लेम असला काही इकडे तिकडे कोणाच्या घरी पाहुणे मंडळी असते काय असते, यात्रा म्हणली की सगळं तेवढं चालू राहतं. त्यामुळं नाही झालं आदल्या दिवशी तर दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता बरोबर गट जाहीर मैदानात केले जातील.
आणि ऑनलाईन बुकिंग किती तारखेपर्यंत घेण्यात येणार आहे?
आदल्या दिवशी रात्री 1 तारखेपर्यंत, 1 तारखेला संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत ऑनलाईन बुकिंग घेतलं जाईल, 7 वाजेपर्यंत. आणि ह्यांच्या गाड्यांचं ह्यांना वाटलं बाबा बास आपल्याला गाड्या एवढ्या भरपूर झाल्या, हे काय मैदान पैसे कमवण्यासाठी घेतलेलं नाही, वर्षाचं परंपरेचं मानाचं मैदान आहे यांचं, हे दुसरं वर्ष आहे, त्यामुळे पैसे कमवायचा ह्यात कुठलाही हेतू नाही. मैदान अगदी पारदर्शक, स्वच्छ आणि व्यवस्थित पार पडणार आहे.
काय सांगताल मैदानाविषयी एक गावकरी या नात्यानं?
आमचं मैदान हे आताचं दुसरं पर्व आहे. गेल्या वर्षी जसं पारंपरिक पद्धतीनं मैदान केलं, पारदर्शकतेनं केलं आणि कराड तालुका बैलगाड्या संघटना असेल, महाराष्ट्र राज्य संघटना असेल, त्यांच्या नियमानुसारच मैदान होईल. कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय केला जाणार नाही. गावचा परगावचा असा कुठलाही भेदभाव इथं होणार नाही.
सालाबादप्रमाणे यंदाही आपण उदयदादा व राजमाचीचे लोकनियुक्त सरपंच शिवाजी आप्पा डुबल यांच्या मार्गदर्शनाखाली पारदर्शक मैदान भरवत आहोत. तर या मैदानात सर्व बैलगाडी चालक मालक यांनी कोणतीही मनात शंका न आणता उपस्थित राहावे ही विनंती.